नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Swami Krupa या माझ्या चॅनलवर. तर आज मी घरच्या घरी केसांना लावण्यासाठी, केस गळती थांबवण्यासाठी एक तेल तयार केलेलं आहे, ते दाखवणार आहे मी तुम्हाला या व्हिडिओमधून. हल्ली सर्वांनाच केस गळतीचा खूप मोठा प्रॉब्लेम, तर त्यासाठी आपण बाजारात विकतचे भरपूर प्रॉडक्ट्स असतात, पण त्याने एवढा फारसा फरक पडत नाही. त्यामुळे मी घरच्या घरीच एक तेल तयार केलेलं आहे. आपल्या रोजच्या जीवनात आपण त्या वस्तू वापरतो त्यामधूनच हे तेल मी बनवलेलं आहे आणि ते मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा. हे तेल घरच्या घरी बनवण्याची सोपी पद्धत आहे खूप. आणि मी हे तेल बरेच दिवस झाले वापरते, मला छान त्याचा फरक पडलेला आहे आणि रिझल्ट खूप मस्त आलेला आहे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. कारण मला जसा फरक पडला, तसा फायदा झाला, तसं तुम्हाला देखील काहीतरी थोडाफार फायदा होईल हाच हेतू आहे. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. दाखवते मी तुम्हाला ते तेल मी कसं तयार केलं आहे ते. चला तर बघूया. तर सर्वप्रथम आपण जाड अशी भिडाची कढई घ्यायची आहे. कढई नसेल तर तुम्ही असा खोलगट तवा देखील वापरू शकता. मी खोलगट तवाच वापरलेला आहे. तर त्यामध्ये सर्वप्रथम खोबरेल तेल घालायचे आहे. जे आपण नेहमी वापरतो ते खोबरेल तेल अडीचशे ग्रॅम घालायचं आहे. त्यामध्ये जास्वंदाची वाळलेली फुलं घालायची आहेत. फुलं आपण उन्हामध्ये सुकवून ती आपण बारीक करून यामध्ये घालू शकतो कुस्करून, किंवा आहे अशी टाकली तेलामध्ये तरी चालेल. त्यानंतर कढीपत्ता घ्यायचा आहे, मूठभर किंवा दोन मुठी घेतला तरी चालेल. कडुलिंबाची पाने देखील घ्यायची आहे तितकीच. आणि त्यानंतर मेथीचे दाणे थोडीशी चिमूटभर टाकायचे आहेत यामध्ये. तसेच त्यानंतर त्यानंतर वडाच्या झाडांच्या पारंब्या आपण यामध्ये वापरायच्या आहेत. पारंब्या म्हणजे त्याचे खूप मोठे मोठे असे भाग घ्यायचे आणि पारंब्याच्या शेवटी जे टोक असतं कवळं ते आपण यामध्ये वापरायचं आहे. जसं की आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणे तुम्ही हे सर्व मिश्रण एकत्र असं हलवत राहून ते पूर्णपणे करपूस रंगाचं होईपर्यंत ते हलवत राहायचं आहे. त्यातील जे कढीपत्ता, कडुलिंब, वडाच्या पारंब्या, मेथीचे दाणे आणि जास्वंदाची फुले हे सर्व एकजीव होईपर्यंत फिरवत राहायचं आहे त्या तेलामध्ये, ते जेणेकरून खरपूस होईल. त्यानंतर गार झाल्यावर एका कापडामध्ये किंवा चाळणीने चाळून एका बाटलीमध्ये भरून ठेवून आपण हे तेल रोज वापरू शकतो. रेग्युलर वापरलं तरी चालेल किंवा आठवड्यातून दोन ते तीन वेळा आपण ज्यावेळी डोक्यावरून आंघोळ करणार असतो त्याच्या आदल्या रात्री ते डोक्याला लावून मॉलिश करून दुसऱ्या दिवशी केस धुवून टाकलं तरी चालेल किंवा रोज आपण वापरलं तरी चालेल.
याचा कोणताही दुष्परिणाम. हे सर्व मिश्रण आपण एका मातीच्या भांड्यामध्ये, म्हणजे जे गाडगं असतं मातीचं, त्यामध्ये आपण हे तेल भरून ठेवायचं एक दहा ते बारा दिवस किंवा तीन चार दिवस ठेवलं तरी चालेल. जितकं जास्त वेळ ठेवल तितका आपल्याला फायदा जास्त होतो. आणि त्यानंतर मग हे आपण वापरायला चालू करायचं आहे. आणि जर मातीचं भांडं नसेलच तर आपण नाही वापरलं तरी चालते, डायरेक्ट बाटलीमध्ये भरून वापरू शकतो. आणि त्यामध्ये वडाच्या पारंब्या तशा ठेवला तरी काही हरकत नाही, ते देखील चांगलंच आहे. फक्त बाकीचं जे मिश्रण असते ते आपण गाळून व्यवस्थित बाटलीमध्ये भरून वापरू शकतो. तर नक्की ट्राय करा हे तेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.